बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पावसाचा जोर वाढणार. तर येत्या 48 तासात राज्याच्या कोणकोणत्या भागात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढला गेलाय, तरीही काही दिवसात राज्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलंय. मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. दरम्यान हवामान विभागानं पुन्हा राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय, त्यामुळे चिंता वाढली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं राज्यात पावसासाठी पोषक हवामान तयार झालंय. सध्या परतीच्या पावसाचा जोर महापुरात वाढलाय. कोकण, मराठवाडा, कोकण भागात हवामान विभागानं मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. हवामान विभागानं राज्यात येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, तसेच चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. काही दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर वाढलाय. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा, सोलापूर, विदर्भ भागात पावसामुळे मोठं नुकसान झालंय. राज्यात 30 तारखेपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण किनारपट्टीवरील रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसेच ठाणे, मुंबई, पालघरमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे, सातारा, पश्चिम महाराष्ट्र तसेच सोलापूर, धाराशिवमध्ये देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे.